नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर 3 शांतीनगर सिद्धिविनायक मंदिर, राजीव गांधी चौक येथे गेल्या 33 वर्षापासून टावरे ग्रुप तर्फे नवरात्री उत्सव साजरा केला जातो. कुठचीही मदत न घेता स्वतः टावरे ग्रुप व जय अंबे मित्र मंडळ मिळून दुर्गा अष्टमी मोठ्या धूमधामने साजरी करण्यात आली. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
काया एकराळिति तदप्रेष श्लोको विदितो मरुत परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आविशितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी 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 पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमथनी हो जय शोभे उम्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले. तेव्हा आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी.
अंबे मात की, दुर्गा मात की.
जोर से बोलो. जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
टावरे ग्रुप शांतीनगर हे मागील 33 वर्षापासून नवरात्र उत्सव साजरा करत आहे. 33 वर्षापासून आम्हालाही दर्शनाचा लाभ मिळाला, भाविकांनाही खूप छान दर्शनाचा लाभ मिळतो आणि भाविक दरवर्षी दर्शनाला येतात. आई भवानी सगळ्याला आशीर्वाद देवो, प्रगती देवो आणि असाच उत्सव साजरा होत राहो अशी मी आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अंबे माते की
जय, दुर्गे माते की जय.
शांतीनगरमधलं अतिशय प्रसिद्ध असलेलं आणि गेल्या 33 वर्षापासून अखंडपणे देवीचे भक्त असलेले आपले टावरे कुटुंब यांच्या जो नवरात्र उत्सव आहे, याला घरगुती नवरात्रोत्सव न म्हणता याला सार्वजनिक नवरात्रोत्सव म्हटला पाहिजे, कारण अनेकांचे इच्छा इथे येऊन पूर्ण होतात आणि म्हणून भरपूर ठिकाणी जे लोक असतात, आपले सर्व जे स्थानिक इथले जे आहेत पदाधिकारी वगैरे किंवा इथले स्थानिक नागरिक सुद्धा येऊन त्या जागरूक देवीचं दर्शन घेतात. आणि इथलं जे वातावरण जे असतं ते गेल्या 9 दिवसामध्ये, ह्या 9 दिवसामध्ये अतिशय प्रसन्न आणि भावुक वातावरण आणि भावनिक वातावरण असतं. ईश्वरचरणी मी हीच प्रार्थना करतो की ही आमची देवीची कृपा आमच्यावर अशीच राहायला पाहिजे आणि अखंडपणे हा जो वसा घेतलेला आहे टावरे कुटुंबांनी तो निरंतर असाच राहायला पाहिजे. जय माता दी.
जय माता दी. अंबे माते की जय.
जोर से बोलो.
जय माता दी.
हो, हा जी नवरात्र उत्सव टावरे ग्रुप तर्फे साजरा केला जातो दरवर्षीप्रमाणे, आता 31 वर्ष चालू आहे, 33 वर्ष चालू आहे आता. आणि आपण दरवर्षी कधीही कोणाकडनं पावती न घेता मित्रमंडळतर्फे व टावरे ग्रुप हे सगळं सहपरिवार यामध्ये सामील असतं. दरप्रमाणे आजही आपण इथे माताचं दर्शन घ्यायला आलो आहे आणि सर्वांनी लाभ घ्यावा. उल्हासनगरमध्ये, शांतीनगरमध्ये जितकेही असेल सर्वांनी येऊन टावरे परिवारातर्फे सर्वांचे स्वागत असेल आणि सर्वांनी येऊन माताचं दर्शन घ्यावे. जय अंबे मित्र मंडळ व टावरे ग्रुप. जय माता दी. हे शांतीनगर परिसरामध्ये welcome गेटच्या साईबाबा मंदिर, राजीव गांधी सेतला.
अंबे माता की
जय.
हे आमचं जे अंबे मित्रमंडळ टावरे ग्रुप, हे आम्ही 33वां वर्ष झालं आम्ही दुर्गा मातेला इथं बसवतोय. सगळे मित्र मंडळ माझे सगळे मला सहयोग करतात. न पावती फाडता आम्ही कोणाकडे कलेक्शन वगैरे करत नाही. आम्ही स्वतंत्र ही अंबे माता बसवलेली आहे. सगळे मित्र परिवारांनी सगळे सहयोग करतात इथं. उल्हासनगर 3, शांतीनगर, राजीव गांधी चौक, टावरे ग्रुप. हे आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो का जास्तीत जास्त लोकांनी तो देवीच्या दर्शनाला यावा. आमची आई माऊली पावणारी नवसाला आहे आणि कोणाचंही वाईट नाही करणार, सगळ्यांचं चांगलं करणारी आहे आमच्या आई माऊली. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या.
देवी हम लोग ने 1992 से स्टार्ट किया है. 1992 में हमारा जय अम्बे मित्र मंडल था, बड़ा मंडल था, तो धीरे धीरे लोग हमारे कम होते गए. फिर उसके बाद में हमारे सब दोस्त यार नए से जुड़ गए हमसे, तो फिर हमने टावरे ग्रुप के नाम से शुरुआत की.
कहाँ पर की?
ये शांतिनगर, वर्धमान केमिकल, राजीव गांधी चौक, टावरे निवास के बाजू में.
और आप पावती वगैरह फाड़ते हैं?
पावती नहीं हम फाड़ते, पावती नहीं फाड़ते. हमारे जो मित्र मंडल है, सब मित्र दोस्त लोग है, वो सब हमको सहयोग करते हैं.
जनता के लिए क्या बोलना चाहोगे?
जनता के लिए ये मेरा एक माता का दर्शन करने आते जाए और ये माता मतलब सबको पावने माता है और इसका आशीर्वाद ले जनता, सुख समृद्धि सबको मिले.
यहाँ का पूरा एड्रेस क्या है?
यहाँ का पूरा एड्रेस है शांतिनगर, राजीव गांधी चौक, वर्धमान केमिकल के सामने, टावरे निवास के बाजू में.